तेव्हा तुम्हाला नवीन मतदार नोंदणी करायची असली तरी Anganwadi Sevika दिसते. गुराढोरांचा सर्वे करायचा असेल तरी Anganwadi Sevika दिसते. एखादा संसर्गजन्य आजार आला तर त्या आजाराचा सर्वे करायचा असेल तरी तुम्हाला Anganwadi Sevika लागते. अठरा वर्षावरची किती लाभार्थी आणि किशोरवयीन मुली किती आणि किशोरवयीन मुलं किती आहे हा पण आकडा लागत असेल तरी अंगणवाडी सेविकेकडूनच तुम्ही माहिती घेता. मग मानधनाच्या बाबतीत तुमचे विचार मागासलेले का असतात? आणि ही पिळवणूक कुठेतरी कमी झाली पाहिजे. आम्ही तर जास्त काही मागत नाही, आम्हाला आमच्या हक्काचं द्या फक्त, आम्ही जे काम करतो.
महाराष्ट्रातील कुपोषण कमी करण्यात अंगणवाडी सेविकांचं मोठं योगदान राहिलंय. आपल्या पोटच्या लेकराप्रमाणे त्या मुलांची काळजी घेतात. गेल्या काही वर्षांपासून राज्यभरात Anganwadi Sevika आपल्या अनेक मागण्या घेऊन रस्त्यावर उतरत आहेत. पण तरीही इतक्या वर्षात त्यांना फक्त आश्वासनच देण्यात आली. बाईमाणूसनं या अंगणवाडी सेविकांचे प्रश्न जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय.
संदर्भ सेवा असेल, लसीकरण असेल, पूर्वशालेय शिक्षण असेल, पूरक पोषण आहार असेल, आहार व आरोग्य शिक्षण असेल, या गोष्टी आम्ही सर्व अंगणवाडीच्या माध्यमातून लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवत असतो. शासनाने नेमून दिलेले कामं तर आहेच आम्हाला, पण या व्यतिरिक्तही अनेक कामं करावे लागतात. आमचा त्या कामांना विरोध नसतो, पण त्याच्या बदल्यात जे आम्हाला मानधन मिळतं तो महत्त्वाचा प्रश्न आहे आमच्यासाठी आणि तीच सर्वात मोठी समस्या आहे. मानधन जे आहे कामाच्या हिशोबाने आम्हाला मानधन दिलं जात नाही. शासनाने आमच्या कामाचा विचार करून किमान आम्हाला किमान वेतन द्यावं.
कारण आज तेल किती महाग झालं, गॅस सिलेंडर किती महाग झालं, शेंगदाणे किती महाग, मग आता त्या एका महिलेने काय करायला पाहिजे बा. आणि लागतानाच आम्हाला ज्या बिनशेतीवाले आहे, ज्यांचे नवरे नोकरीला नाही आहे त्यांनाच घेतलेलं आहे ना सरकारने. आम्हाला शेती नाही काय नाही. आज जर शेतात तुम्ही जाणार आहे बाया बघितल्या तर त्यांना कमीत कमी तीनशे रुपये रोज आहे, तर मग तीनशे रुपये रोजानं जरी धरलं तर नऊ हजार रुपये महिना होतो. आमचं तर ते तीनशे रुपये सुद्धा नाही पडत ना, आम्ही काम तर तेवढंच करतो ना. मग मग आम्हाला कमीत कमी रोजानं जाणाऱ्या बायांसारखं मानधन द्या ना. म्हणजे जिथं मुलांना शिकायची इच्छा असेल ते पैशामुळे मागं पडताय, मग कशा भारताचा कसं काय विकास होणार, राज्याचा कसं काय विकास होणार? तुम्ही म्हणताय ना Anganwadi, आणि जर आम्ही दुसऱ्या मुलांना घडवतोय तर आमचे मुलं घडवणं आमचं स्वप्न असेलच ना. जोपर्यंत आम्हाला शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा भेटत नाही तोपर्यंत आम्हाला मानधनी कर्मचारी म्हणून जरी ठेवलं तरी पण कमीत कमी पंधरा हजार रुपये तरी आम्हाला दिले पाहिजे.
विधवा असलेल्या रत्नाबाई गेल्या अठरा वर्षांपासून Anganwadi Sevika म्हणून काम करत आहेत. पण तुटपुंज्या मानधनावर घर कसं चालवायचं असा प्रश्न त्या विचारत आहेत.
एक एक लाख रुपये फी आम्ही युवा बायांना कशी काय भरायची? आम्हाला पगारच कमी, तर आम्ही काय काय करायचं? मी बाईना माझ्यासारख्या अशा किती के आता मी इतके दिवस काढले बघा, किती हाल झाले माझे, माझे मलाच माहिती आहे. मुलांना नोकऱ्या लागल्या नाही, कुटुंब झालं घरामध्ये किती सोळा दहा बारा माणूस आहे, दहा बारा जण आहे आम्ही जण, भागत नाही ना दहा पंधरा हजारामध्ये.
जो फेडरेशनचा आहार येतो त्याला पासष्ट पैसे प्रति लाभार्थी असं मानधन दिलं जातं आणि जो अंगणवाडीत शिजवला जातो आहार त्याला आठ रुपये प्रति लाभार्थी असा दर आहे. परंतु त्या आठ रुपयामध्ये तुम्हाला सकाळचा नाश्ता पण देणं आहे आणि त्याच्यानंतर दुपारचं जे जेवण आहे ते सुद्धा द्यायचं त्या आठ रुपयामध्ये. आणि महागाईचा दर पाहता हे अंगणवाडी सेविकांना अजिबात परवडत नाही. आता अंगणवाडी सेविकांना पदरमोड करून तो आहार शिजवावा लागत आहे. सध्याच्या घडीला सोळा महिन्यापासून आहाराची बिलं नाहीये. जर तुम्ही आठ आठ दहा दहा महिने त्या आहाराचे पैसे देत नाही, एकीकडे तुम्ही आमची पिळवणूकच करत आहात. दोन दिवस खिचडी असेल, कडधान्य असेल, आपलं लापशी असेल गव्हाची, तर ह्या गोष्टी देत असताना त्याच्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते चार रुपयात कसं परवडेल आम्हाला? शासनाने हा हिशोब का करू नये? आपण हिशोब केला पाहिजे आणि त्यानुसार त्यांनी दिलं पाहिजे. आम्ही म्हणत नाही आम्हाला जास्तीचं द्या, पण आमचं पोट भरलं असं तरी द्या तुम्ही किमान. याच्यात पोट सुद्धा भरत नाही आमचं. बऱ्याचशा अशा Anganwadi Sevika आहेत ज्या पूर्णपणे या अंगणवाडीवर डिपेंड आहे आणि त्यांची उपासमार सुद्धा झालेली आहे, होत आहे.
स्तनदा माता, लहान मुले इत्यादी गोष्टींची नोंद ठेवण्यासाठी सरकारनं या सेविकांसाठी पोषण ट्रॅकर नावाचं ॲप सुरू केलं, पण त्यासाठी अत्यंत निकृष्ट दर्जाचे मोबाईल त्यांना देण्यात आले. त्यातल्या त्यात पोषण ट्रॅकर हे ॲपही इंग्रजी भाषेत असल्यानं अंगणवाडी सेविकांना आजवर अनेक अडचणींचा सामना करावा लागला. हे ॲप पूर्णपणे मराठीत करण्याची मागणी या सेविका करत आहेत.
पोषण ट्रॅकर हे जेव्हा सुरुवात झालं दोन हजार एकवीसमध्ये तर ते पूर्णपणे इंग्रजी माध्यमातून होतं. आधार कार्डवर ए आय अशी थोडी जरी मिस्टेक झाली तर तो लाभार्थी पूर्णपणे तो लाल ह्याच्यामध्ये असतो. मग परत वरतून मग प्रेशर येतं की हे आणखी लाल लालमध्येच आहे, मग ह्याला वरतून आहार येणार नाही. आधी जे आम्ही कॉमकेअर ॲप वापरत होतो ना, त्याच्यामध्ये आधार कार्ड स्कॅनर होतं की जेणेकरून मग आपल्याला त्या लाभार्थीची सविस्तर माहिती टाकण्याची गरज नव्हती. तसं पोषण ट्रॅकरमध्ये ह्यांनी करावं. आधार कार्ड स्कॅनर जर असलं तर स्पेलिंग मिस्टेक पण होणार नाही, तिचा वेळ पण वाचल आणि लाभार्थ्याची सगळी जी काही आहे माहिती ती व्यवस्थितपणे त्याच्यामध्ये उतरवली जाईल. म्हणजे त्या ॲपमध्ये अशा खूप काही बारीक गोष्टी आहे की त्या आणखीनही ते ॲप असं परिपूर्ण आतापर्यंत झालेलं नाहीये. एक तर करायचं तर परिपूर्ण मराठीत करा किंवा मग नसल करायचं तर आमचं तर लेखी रेकॉर्ड आहेच, त्याच्यामुळे ते बंद करण्यात यावं अशी आमची इच्छा आहे.
राज्यभरात अनेक अंगणवाड्यांना अजूनही इमारती नाही आहेत. ज्यांना आहेत त्यांची अवस्था वाईट आहे. यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचारही होतो.
आम्हाला वरच्या स्तरावरून सांगितलं जातं की ग्रामपंचायतच्या पंधराव्या वित्त आयोगातून तुम्हाला दहा टक्के महिला बालकल्याणचा निधी तो वापरता येतो, तो फक्त कागदोपत्री वापरलेला असतो प्रत्येक ग्रामपंचायतीने. तिथं दाखवले जातात दहा लाख. आता दरवर्षी कोण शौचालय बांधतो? तुम्ही दरवर्षी टाके देतात का? दरवर्षी तुम्ही शौचालय बांधतात का? या गोष्टी नाही, जे दुरुस्तीमध्ये ते दाखवले जातं, प्रत्यक्षात कार्यकर्त्यांपर्यंत म्हणजे अंगणवाडीपर्यंत ते पोहोचत नाही.
ग्रामीण आणि निमशहरी भागातील लहान मुलांचं बालसंगोपन आणि पोषण आहार संदर्भात Anganwadi Sevika नेहमीच कार्यरत राहिल्या आहेत. त्यांच्या मागण्यांना सरकार कधी गांभीर्यानं घेईल हाच काय तो प्रश्न.